नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. भेंडीची भाजी आपण अनेक प्रकारे करतो. आज आपण मसाला भेंडी कशी करायची ते बघणार आहोत. तुम्हाला भेंडी आवडत नसेल तरीसुद्धा ही भाजी नक्की आवडेल. चला बघूया. आज मस्त कोवळी कोवळी भेंडी मिळालेली आहे. भेंडी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आणि असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. 2 कांदे घेतलेले आहेत. कांदे लांब लांब चिरून घ्यायचे आणि हा एक टोमॅटो घेतलेला आहे, तो बारीक चिरून घ्यायचा. कांदा आणि टोमॅटो चिरून घेतलेला आहे. भेंडी तळून घेऊया. थोडी थोडी भेंडी घालून तळून घ्यायची. भेंडी तळायला खूप वेळ लागत नाही, लगेच तळून होते. ही अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळायची नाही, थोडी मऊ झाली की काढून घ्यायची. तुम्हाला भेंडी तळून नको असेल तर थोड्या तेलात मऊ होईपर्यंत परतूनही घेऊ शकता. भेंडी तळून झालेली आहे, काढून घेऊया आणि अशीच बाकीची भेंडी तळून घेऊया. सगळी भेंडी तळून झालेली आहे. आता भाजीसाठी यातलंच 2 टेबलस्पून तेल घ्यायचं आणि बाकीचं बाजूला काढून ठेवायचं. त्याच कढईत भेंडी तळलेलं तेल 2 टेबलस्पून. हे तेल खूप तापलेलं नाही आहे, त्यामुळे उरलेलं तेल तुम्ही चपातीला लावण्यासाठी किंवा भाजी आमटीसाठी वापरू शकता. यामध्ये कांदा घालूया. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. कांदा 1 मिनिटभर परतून घ्यायचा. कांदा 1 मिनिट परतून झाला की त्यामध्ये टोमॅटो घालायचा. थोडंसं मीठ घालूया. मऊ होईपर्यंत हे असंच परतून घ्यायचे. कांदा टोमॅटो छान मऊ शिजलेला आहे. तळून ठेवलेली भेंडी घालूया आणि आता बाकीचे मसाले घालूया. 1 चमचा तिखट, 2 चमचे धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा कसुरी मेथी ही हातावर क्रश करून घालायची.
व्यवस्थित परतून घेऊया. त्यानंतर 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, थोडंसं मीठ घालूया. आपण याआधी थोडं मीठ घातलेलं आहे. मिक्स करून घेऊया. ही भाजी खूप टेस्टी लागते. ज्यांना भेंडी अजिबात आवडत नाही त्यांना सुद्धा ही भाजी खूप आवडेल. अशी भाजी लग्नात किंवा पार्टीमध्ये असते बघा. करायला अगदी सोपी आहे. तुम्ही अशा पद्धतीने भाजी करून बघा आणि आवडली की नाही ते कमेंट्समध्ये सांगा. मस्त चमचमीत मसाला भेंडी तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास मित्रमैत्रिणींना, रिलेटिव्हजना व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच चमचमीत टेस्टी रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.